एक फार सुंदर अर्थपूर्ण श्लोक. सुभाषितकार म्हणतो, यादृशं वपते बीजं क्षेत्रमासाद्य कर्षकः सुकृते दुष्कृते वापी तादृशं लभते फलम. इंग्लिशमध्ये आपण यापूर्वी ऐकलेला सुविचार आणि मराठीत तर सर्रास, As you sow so shall you reap, पेरावे तसे उगवते. खरोखरच आहे. कवी म्हणतो, दररोज सकाळी शेतात जाऊन शेतकरी ज्या प्रकारचे बीज पेरतो त्या प्रकारचेच तो फळ मिळवतो. सुकृते वा दुष्कृते, उत्तम कृतींचे उत्तम अर्थात आणि दुष्कृतींचे वाईटच फळ त्याला मिळत असते. खरोखरच आहे. हिंदीमध्ये पण कोणी म्हटलंय, बीज बोए बबूल के तो आम कहा से पाओगे. रसाळ मधुर आंब्याची जर अपेक्षा असेल तर आंब्याचंच झाड लावावं लागेल, बाभळीचं लावून नाही चालणार. सत्यमेतत्.